श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 9 एप्रिलला आहे gudipadwa. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आपण उपाय आणि सेवा तर करत असतो, पण त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. तर त्यामागे देखील आपल्या काही चुका होत असतात, त्यामुळे आपल्याला फळ हे मिळत नाही. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही भाज्या या चुकूनही खायच्या नाही, तसेच काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात आणि मग त्याचा दुष्परिणाम हा आपल्याला भोगायला लागतो. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या चुका करू नये, कोणत्या भाज्या खाऊ नये, तसेच आपल्या घरातील काही वस्तू चुकूनही कोणाला देऊ नये, याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा फलदायी ठरत असते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात महत्त्वाची आणि पहिली चूक म्हणजे या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. gudipadwa हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही. त्याचप्रमाणे gudipadwa देखील अत्यंत शुभ मुहूर्त आहे. या दिवशी देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही. अगदी आपल्या घरामधील लहान मुले असतील त्यांना देखील काळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही. तुम्ही लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, पण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. काळा रंग हा नकारात्मकता भरपूर प्रमाणामध्ये शोषून घेतो, त्यामुळे काळ्या रंगाचे वस्त्र हे घालायचे नाही. तसेच आता आपण भाजी बनवताना काही चुका या करायच्या नाही. तर या दिवशी मांसाहार करायचा नाही हे सर्वांनाच माहीत आहे. तर 8 एप्रिल, 9 एप्रिल, 10 एप्रिल, 11 एप्रिलला देखील आपण मांसाहार करायचा नाही. 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. 9 एप्रिलला gudipadwa आहे. 8 एप्रिलला सोमवती अमावस्या आहे. या चारही पण दिवसांमध्ये आपण मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तसेच आता जमिनीखाली ज्या काही भाज्या उगवतात, मग गाजर झालं, बटाटा झालं, कंदमुळे झाले, या भाज्यांचा आपण सेवन या दिवशी चुकूनही करायचं नाही. आपण आहारामध्ये या भाज्या घ्यायच्या नाही. दुसऱ्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता, पण या भाज्यांचं आपण सेवन करायचं नाही. तसेच जो काही भोपळा आहे, दुधी भोपळा आपण ज्याला म्हणतो, तो देखील आपण या दिवशी खरेदी देखील करायचा नाही. अगदी बाजारातून आणायचा देखील नाही किंवा तोडायचाही नाही आणि आपण या दिवशी या दुधी भोपळ्याचं सेवन देखील करायचं नाही. तसेच जे काही तामसिक अन्न आहे, मग यामध्ये वांग देखील येतं. वांग्याची देखील भाजी आपण या दिवशी खायची नाही.
आपली आजी नेहमी सांगायची की gudipadwa असेल किंवा एखादं शुभ कार्य असेल, शुभ तिथी असेल तेव्हा या गोष्टींचं सेवन करायचं नाही. तसेच आपण या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील करायचं नाही, कारण की भरपूर वेळा आपल्या घरामध्ये जरी रोज भांडणं होत असतील तरी हा दिवस आपण टाळायचा आहे. या दिवशी आपण जे काही करू तेच पुढे वर्षभर आपल्यासोबत होत राहते, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. भांडण तंटे करायचे नाही. घरामध्ये आपण जे काही बोलतो, जे काही म्हणतो तेच आपल्याबाबत होत असते. मग तुम्ही एखादी गोष्ट चांगली बोला, तुमच्याबाबत देखील चांगलं होईल, पण एखादी गोष्ट वाईट बोलली तर आपल्याबाबत वाईटच होतं. वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तेव्हा नेहमी सकारात्मक बोला, बघा तुमच्याबाबत देखील सकारात्मकच होईल. या दिवशी आपल्या दारावरती कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला आपल्याला तसेच जाऊ द्यायचं नाही. त्या व्यक्तीला अगदी तुम्ही एक ग्लास भरून पाणी दिलं तरी पण पुष्कळ आहे, पण ती व्यक्ती तशीच जाता कामा नये. तसेच यामध्ये काही गोष्टी देखील आहे की ज्या आपण आपल्या घरातून या दिवशी दिल्या नाही पाहिजे. ते म्हणजे झाडू. झाडू म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. या दिवशी आपण आपल्या घरातील झाडू कुणालाही द्यायचा नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो, 5 मिनिटासाठी जरी झाडू मागितला तरी पण आपण द्यायचा नाही. आपण जर असा आपल्या घरातील झाडू दिला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जात असते. आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो, गरिबी दारिद्र्य आपल्या घरामध्ये येत असतं. त्यामुळे आपला झाडू कधीही कुणाला वापरायला द्यायचा नाही. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे आपण या दिवशी दूध, दही, साखर, तांदूळ जे काही सफेद वस्तू आहे आपल्या घरामध्ये त्या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. त्या वस्तू देखील आपण कुणालाही द्यायच्या नाही. आपण तसे पण रोज देखील सायंकाळच्या वेळेस या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. पण जेव्हा पण एखादं शुभ कार्य असेल, शुभ तिथी असेल किंवा अमावस्या आणि पौर्णिमा असेल तर अशा वेळेस आपण दिवसभरामध्ये देखील या वस्तू आपण कुणालाही द्यायची नाही. अगदी साखर देखील कुणालाही देऊ नये असे म्हणतात. साखर देखील माता लक्ष्मी स्वरूप असते, तांदूळ देखील माता लक्ष्मी स्वरूप असतात. या वस्तू आपण कुणालाही द्यायच्या नाही. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ, दूध आणि दही देखील कुणालाही द्यायचं नाही. भरपूर महिलांना सवय असते की ते दूध मागण्यासाठी येत असतात, तर त्यांना देखील आपण या दिवशी दूध हे देऊ नये. दूध देखील माता लक्ष्मी स्वरूप असतो आणि दुधामुळे आपला चंद्रग्रह हा देखील बळकट होत असतो. त्यामुळे आपण दूध हे कुणालाही द्यायचं नाही. तसेच या दिवशी आपण जेव्हा फरशी पुसत असतो तेव्हा त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचे आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे, हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. शक्यतो तरी तुम्ही खडे मीठ किंवा काळं मीठ हे वापरावं. आता या सर्व गोष्टी टाकल्यामुळे नक्की काय होईल, तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती पडत असतो. मग आपल्या मुलाची, पतीची आणि घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे हे सर्व दूर होण्यासाठी आपण या दिवशी फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये या गोष्टी जरूर टाकायच्या आहे. जिथे पूजेचं साहित्य भेटते तिथे तुम्हाला पिवळी मोहरी सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही पिवळी मोहरी आणू शकता. आणि जर पिवळी मोहरी मिळाली नाही तर ज्या काही बाकीच्या वस्तू आहे त्या टाकून तुम्ही फरशी पुसायची आहे. या पाण्याने फरशी पुसल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.